महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ जे आहे हा वेड्यांचा बाजार आहे. हा वेड्यांचा आणि आता काय बोलणार तुम्हाला, अंधश्रद्धावाल्यांचा बाजार आहे. आता मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर जायला पाहिजे, कारण ते अधिकृत निवासस्थान आहे. कारण मुख्यमंत्री कोणी झाला तर तो आधी पहिली धाव मारतो, धाव घेतो ती वर्षा बंगल्यावर. हा आतापर्यंतचा इतिहास आहे किंवा परंपरा आहे. पण आमचे मुख्यमंत्री जात नाहीये, ते जरा ताक फुंकून पितात वर्षा बंगल्याबाबत असं मला दिसतंय आणि ते आवश्यक आहे.
पण जादूटोणा कायद्याअंतर्गत तुमच्यावर कारवाई व्हावी असं बावनकुळे.
मी काय केलं, माझ्याकडे जी माहिती आहे, जी बाहेर चर्चा आहे, त्या संदर्भात जादूटोणाचा जर तुम्हाला काही करायचं असेल तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 40 आमदारांवर करा. माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की त्यांची मुलीची 10वीची परीक्षा आहे, मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या मुलीला, ती बोर्डात पहिली येऊ, बरं का, आमच्या मुलीसारखीच आहे ती, ती बोर्डात पहिली येऊ. सागर बंगला आणि वर्षामध्ये काय 5 पावलाचं अंतर आहे काय, ते सागर बंगला रामटेकला आहे आणि वर्षा बंगला लखनौला असं नाही ना. पण ठीक आहे, त्यांनी काही योजना ठरवली असेल, पण त्यांनी तात्काळ मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर राहायला जायला पाहिजे, म्हणजे लोकांच्या दृष्टीने ते सोयीचं होतं.